मंडळी नमस्कार. आपण सर्वांनी मैत्रीच्या अनेक कथा वाचल्या असतील, परंतु आपण अशी कथा आजपर्यंत कधीही वाचली नसेल. ही कथा थेट तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या जुन्या मित्रांची नक्कीच आठवण येईल. एक मुलगा एके दिवशी अचानक आपल्या मित्राच्या घरी गेला. त्याच्या मित्राने जसे दरवाजा उघडला, त्याने पाहिले की दार ठोठावणाऱ्या मित्राच्या चेहऱ्यावर स्पष्ट उदासी होती आणि त्याचा मित्र खूप दुःखी दिसत होता. त्याने तत्काळ आपल्या मित्राला घरात बोलवले आणि त्याला बसवले, पाणी दिले आणि मग विचारले, काय समस्या आहे भाऊ? त्याचा मित्र हिचकिचत बोलला की त्याच्यावर सात लाखांचे कर्ज आहे, जे त्याला लवकरात लवकर फेडावे लागेल, नाहीतर त्याला त्याच्या घरातून काढून टाकले जाईल. त्या मित्राने त्याला सांगितले की जर शक्य असेल तर तू मला ते पैसे दे, मी तुला थोडे थोडे करून परत देईन. मित्राने आपल्या दुःखी मित्राला दिलासा देत सांगितले की तू घाबरू नकोस, मी आत्ता काहीतरी करतो. त्याने आपल्या बायकोला दुसऱ्या खोलीत बोलवले आणि तिला सांगितले की तिच्याकडे जितकेही किमती सामान आहे ते त्याला द्यावे. पत्नीने आपले सर्व किमती दागिने त्याला दिले आणि त्यानेही आपल्या साठवलेल्या सर्व पैशांची त्यात भर घातली. तरीही काही पैसे कमी पडले, म्हणून त्याने आपल्या नातेवाईकांकडून उधार घेतले आणि आपल्या मित्राला सात लाख रुपये एकत्र करून दिले. पैसे मिळाल्यानंतर तो मित्र जो दुःखी होऊन आपल्या मित्राकडे मदतीसाठी आला होता, तो आता आनंदाने तिथून परतला. परंतु ज्याने त्याला मदत केली तो त्याच्या गेल्यानंतर फुटून फुटून रडू लागला. त्याला असं रडताना पाहून त्याची पत्नी त्याला शांत करण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण तो जोराजोरात रडतच राहिला. त्याची पत्नी त्याच्या रडण्याचे कारण समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. त्याच्या पत्नीला वाटत होते की आपल्या मित्रासाठी त्याने नातेवाईकांकडून उधार घेतले आहे म्हणून तो रडत आहे. पण आपल्या पत्नीच्या रडण्याचे कारण जाणून घेतल्यावर पत्नी स्वतः चकित झाली. तिच्या पतीने तिला सांगितले की मी एक चांगला मित्र नाही, कारण माझा मित्र इतक्या कष्टात होता आणि मला माहितीही नव्हते.
जर तो माझ्या घरी मदत मागायला आला नसता तर मला कधीही कळले नसते की तो इतका दुःखी आहे. मित्राच्या मदतीनंतर काही दिवस गेले आणि ज्या मित्राने मदत केली होती तो नेहमीप्रमाणे आपल्या दैनंदिन कामामध्ये व्यस्त झाला. पण त्याचे मन त्याच्या मित्राबद्दल नेहमी विचार करत होते. त्याचा मित्र आपल्या परिस्थितीतून बाहेर येतोय का हे जाणून घेण्यासाठी त्यांनी त्याच्याशी संपर्क साधण्याचा ठरवला. त्यांनी आपल्या मित्राला फोन केला आणि त्याची खुशाली विचारली. त्याच्या मित्राने आनंदाने सांगितले की त्याच्या परिस्थितीत खूपच सुधारणा झाली आहे. त्याने कर्जाची एक हप्त्यांची रक्कम फेडली आहे आणि आता तो थोडा निर्धास्त झाला आहे. त्याने त्याचे त्या मदतीसाठी आभार मानले आणि सांगितले की तुझ्या मदतीने मला नवीन आशा मिळाली आहे आणि आता मी माझ्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करीत आहे. या मित्राला हे ऐकून खूप आनंद झाला. त्यांनी आपल्या मित्राला सांगितले की मित्रा, हे फक्त तुझ्या श्रमांचे फळ आहे. तू मेहनत करत राहा आणि तू नक्कीच यशस्वी होशील. काही दिवसांनंतर तो मित्र त्यांच्या घरी आला. त्याच्या हातात एक लहानसे पाकिट होते. त्याने ते त्या मदत करणाऱ्या मित्राला दिले आणि म्हटले, हे तुझ्यासाठी आहे. हे तुझे पैसे नाहीत, पण तुझ्या मदतीसाठी एक लहानसे आभार प्रदर्शन आहे. या मित्राने ते पॅकेट उघडले आणि त्यात एक सुंदर घड्याळ होते. त्यांनी आपल्या मित्राकडे पाहिले आणि म्हणाले, मित्रा, हे कशासाठी? त्याच्या मित्राने उत्तर दिले, तू मला ज्यावेळी मदत केलीस त्यावेळी मला वाटले की माझ्या आयुष्यातल्या वेळा संपल्या आहेत, पण तू मला आशा दिलीस आणि आता माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण मला खूप महत्त्वाचा वाटतो. हे घड्याळ तुला ते आठवण करून देण्यासाठी आहे की तू माझ्या आयुष्यात किती महत्त्वाचा आहेस. या मित्रांनी त्याला मिठी मारली आणि दोघांनी आपल्या मैत्रीची आठवण ठेवून आनंदाने वेळ घालवला. मंडळी, या कथेतून आपण शिकू शकतो की खऱ्या मैत्रीचा अर्थ फक्त संकटात मदत करणं नाही, तर आपल्या मित्राच्या सुखदुःखात सहभागी होणे आहे. आपली छोटीशी मदत कोणाच्या तरी जीवनात मोठा फरक करू शकते. मैत्री ही दाखवण्याची गोष्ट नसून ती निभावण्याची असते. या कथेनंतर तुम्हाला हे चांगलेच समजले असेल की एका मित्राने दुसऱ्या मित्राबद्दल कसे विचार करायला पाहिजेत.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर ती तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला आमची कथा कशी वाटली. ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. चला तर मग Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.